Sanej Ayurvedic food supplement and medicine.
भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ विटेकर उतरले रस्त्यावर तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर कारवाईमध्ये भारतीय सेनेच्या तीनही दलांनी केलेल्या कामगिरीबद्दल सैन्य दलाचं मनोबल उंचावण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्यांच्या शौर्याचा गौरव म्हणून विटा शहरातून निवृत्त सैनिकांच्या आणि आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीस विटेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीय सैन्यानं यशस्वीरित्या ऑपरेशन सिंदूरची मोहीम राबवली. दहशतवाद्यांविरोधात त्यांच्याच देशात घुसून कारवाई करत भारतीय सैन्यानं अतुलनीय कामगिरी सिद्ध केली. देशात भारतीय सेनेचा सर्वत्र गौरव होत आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ विट्यामध्ये तिरंगा रॅली काढून सैन्याच्या कर्तबगारीला सलाम करण्यात आला. निवृत्त सैनिकांच्या आणि आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहभागानं देशभक्तीपर गीतांसह हातात तिरंगा घेऊन उपस्थितांनी भारतीय सैन्यांच्या कर्तबगारीचं कौतुक करत चौंडेश्वरी चौकापासून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. चौंडेश्वरी चौक कॉर्नर मागे Yashwant Nagar Patil petrol pump corner Shagun corner modern संकुल मार्गे क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा कॉर्नर कराड रोड मार्गे गांधी चौक उभी पेठ मुल्ला गल्ली नेहरू नगर मार्गे ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. त्या ठिकाणी अनेकांनी मनोगते व्यक्त करत भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव केला.
विटेकराच्या वतीनं आणि या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या वतीनं आयोजित केलेल्या आपल्या भारतीय जवानांच्या आणि लष्कराच्या समर्थनार्थ जी तिरंगा यात्रा आपण या ठिकाणी आयोजित केली मी मनोगताच्या सुरुवातीला तुम्ही सगळे अत्यंत कमी वेळामध्ये निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं नेतृत्व आपल्या तालुक्यातली ही सगळी माजी सैनिक ज्यांनी आजपर्यंत आपल्या देशासाठी सेवा करण्यामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य घालवले अशा माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली आपण आज ही तिरंगा रॅली आयोजित केली होती. आणि या रॅलीच्या सांगतेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मेजरनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तिरंगा रॅली आयोजित करण्याचे उद्दिष्ट दोन होती. एक ह्या भारतीय लष्कराच्या आणि ह्या सगळ्या जवानांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभे आहोत. हा देश सगळा त्यांच्या पाठीमागं सगळी जातीभेद विसरून त्यांच्या पाठीमागं उभा आहे. हे जाणवून देणं हे एक पहिलं काम होतं. आणि आपल्या ह्या परिसरामध्ये प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये देशाबद्दलचं प्रेम असंच जागृत राहिलं पाहिजे. हा या रॅलीचा दुसरा उद्देश होता. आपण ती रॅली अत्यंत कमी वेळामध्ये या ठिकाणी पूर्ण केली आहे. मी म्हणजे यापूर्वीही आपल्या देशावरती अनेक बॅड हल्ले झाले होते. समोरून लढण्याची क्षमता नसल्यामुळे अत्यंत घृणास्पद पद्धतीनं आणि निहत्ते काही पहलगाममध्ये जे पर्यटक गेले होते त्यांच्यावरती दुर्दैवी हल्ला करून त्यातले जवळपास सव्वीस लोक निष्पाप लोक त्या ठिकाणी मारले गेले होते. आज तागायत भारत देश शांतपणे ऐकून घेत होता. पण हा बदललेला भारत आहे. नरेंद्र मोदी कायम म्हणायचे की घुसके मारेंगे गरमे त्याचं उत्तर काय असतं? त्यांनी या हल्ल्यानंतर त्यांनी या जगाला दाखवून दिलं. सगळ्यांना असं वाटत होतं की आपण शांत राहणार काय उत्तर देणार नाही कोण म्हणलं फक्त पाणी बंद करणार काय होणार? पण मनामध्ये एक खात्री होती की हा बदललेला भारत आहे हा नवा भारत आहे. आणि त्यांनी जगाला दाखवून दिलं की आम्ही फक्त लष्करी सैन्यामध्ये सामर्थ्यवान नाही तर आम्ही टेक्नॉलॉजीमध्ये पण इतकं सामर्थ्यवान झालोय. त्याचं जबरदस्त उत्तर पाकिस्तानवरती हल्ला करून भारतानं उत्तर दिलं. इतका मोठा हल्ला झालाय. आता पहिल्यांदा नकार देणारे हल्ला झालाच नाही हल्ला झाला नाही. आता रोज एक नवीन सबूत दिल्यानंतर आता रोज मान्य करायला की हे नुकसान झाले ते नुकसान झाले. आणि खऱ्या अर्थानं भारत हा जगामध्ये सगळ्यात सक्षम राष्ट्र आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्या सरकारनं आणि या सैन्यानं पार पूर केली. मला एवढंच सांगायचं आहे की आता जर भविष्यामध्ये कधी असा प्रसंग आला तर भारत शांत बसणार नाही. निश्चितपणे हा देश एकवटून सगळ्या जातीभेदी एकत्र येऊन आपण सगळेजण ह्या देशाच्या पाठीमागं आणि या सैन्याच्या पाठीमागं असंच कायम उभा राहू एवढं अभिवचन या सगळ्या रॅलीच्या निमित्तानं मी सैन्याला त्या ठिकाणी शुभसंदेश त्या ठिकाणी निश्चितपणे देतो. तुम्ही सगळे आलात कारण मी फारसा वेळ घेणार नाही आपण ट्रॅफिक आपल्यामुळे ब्लॉक व्हायला नको. फक्त विनंती एवढीच आहे की देशाबद्दल प्रचंड प्रेम आपणा सर्वांच्या मनामध्ये आहे. आता ज्या दिवशी खऱ्या अर्थानं हल्ला झाला त्या दिवशी तीन वाजता मला पहिला फोन आला होता की उठा आणि भारतानं पाकिस्तानवरती हल्ला केलाय. मी बातम्या चालू केल्या आणि मला राहवलं नाही. मी जवळपास शंभर लोकांना फोन करून उठवलं. उठा भारताने पाकिस्तानवरती हल्ला केलाय. प्रचंड उत्साह. म्हणजे आजही तो प्रसंग आठवला तरी अंगावरती काटे उभं राहतात. हे देश प्रेम आपलं टिकलं पाहिजे. आपण सगळे सैन्यामध्ये भरती होऊन लढायला जाऊ शकत नाही. पण देशाप्रती जे जे आपले कर्तव्य आहेत ते कर्तव्य ह्या राहून सुद्धा इथं पूर्ण करणं ही सुद्धा देशसेवा केल्यासारखंच निश्चितपणे आहे. आणि ते कर्तव्य आपण या ठिकाणी राहून या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागं या सगळ्या देशप्रेमी लोकांच्या पाठीमागं आपण एकत्रितपणे एकजुटीने इथून पुढे उभं राहाव्या एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अत्यंत कमी वेळामध्ये तुम्हाला बोलून सुद्धा तुम्ही सर्वजण आलात. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि ही तिरंगा यात्रा या ठिकाणी विसर्जित करतोय असे मी जाहीर करतो.
Sanej care Sanjeevani centre building name plot number F three near Gokhale school sector number बारा शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.